जरांगे पाटील यांनी सरकारशी भांडावं, कुणावर टीका करू नये, मनोज जरांगे यांनी राहुल गांधी यांच्यावर केलेल्या टीकेला नाना पटोले यांचं प्रत्युत्तर. मनोज जरांगे यांचे गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू आहे. दरम्यान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मराठ्यांना जितकं आरक्षण मिळाले त्याच्यामध्ये समाधान मानावं असं वक्तव्य केलं. यावरून मनोज जरांगे यांनी विजय वडेट्टीवार यांना प्रत्युत्तर देत त्यांनी राहुल गांधी यांनी मराठ्यांच्या विरोधात बोलायला सांगितलंय का अशी टीका केली. यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विचारले असताना मनोज जरांगे आणि सरकारचा वाद आहे म्हणून जरांगे यांनी सरकारशी भांडायचे ते भांडलं पाहिजे, मात्र कोणावर टीका करू नये असा सल्ला दिलेला आहे. तर त्यांनी पुढे सरकारवर टीका करत हे फसवाफसवीचे सरकार आहे, या सरकारवर आता कोणाचा विश्वास राहिलेला नाही असंही पटोले म्हणाले.
राहुल गांधींचा काय संबंध याच्यात येतं एक. दुसरं, सरकार आणि जरांगे पाटील यांच्यातला वाद आहे. जरांगे पाटलांनी सरकारशी काय भांडण करायचं केलं पाहिजे, कोणावर टीका नाही केलं पाहिजे, असं आमचं त्यांच्याबद्दलचं मत आहे. सरकारने तुम्हाला आश्वासन दिलं, सरकारने काय बोलले, तुम्ही काय बोलले सरकारबरोबर, हे जाहीर करा ना. आम्ही विधानसभेतही सरकारला सांगितलं परवा मराठा बिल आणत असताना की बाबा काय बोलणं झालं होतं, काय आश्वासन दिलं होतं, त्याची माहिती आपण द्या, पण सरकारही सांगायला तयार नाही.
Bureau report S B N Marathi, Gondia, Bhandara, सोबत संकेत पवार.